मराठा तरुणच केली कशा मराठा तरुण मी सरळ सरळ माणूस प्रत्येकाला अधिकारी असं कोणीच नाही करायला पाहिजे मग तो मराठा असो ओबीस असो असा विरोध कुणी करू नये आणि करायला पण नाही पाहिजे ओबीसी असो मराठा असो दलित असो किंवा मुस्लिम असो करायला पाहिजे लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे त्याबद्दल असं कोणी नाही करायला पाहिजे पण काही काही ठिकाणी ना सुद्धा झालेले आहेत की ओबीसीचे मतं मिळवण्यासाठी किंवा सहानुभूती मिळवण्यासाठी काही काही ठिकाणी खूप जाग्यावर झाल्या असं की ते स्टंट करायचा आणि ते करायचं परंतु आता त्यांच्याबद्दल झालं असेल तर मला काय माहीत नाही मी बघितलं पण नाही आणि मी निवडणुकीत नाही सुद्धा त्याच्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मला अधिकार पण नाही परंतु असं नको व्हायला या मात्र एक माणूस म्हणून मी एक नागरिक या राज्याचा म्हणून असं नाही व्हायला पाहिजे त्यांना कोणी अडवलं नाही पाहिजे किंवा जे त्यांचा प्रकार घडलाय करा ते करायला पण नाही पाहिजे पण ते आता कशा तो हे माहित नाही त्यांचं वैयक्तिक काही आहे का दुसरं काही आहे का कोणच्या समाजाचे हे याचाही मिळ नाही करणारे परंतु एक नागरिक म्हणून प्रतिक्रिया द्यायची असेल तर कोणीच कोणाला असं करू नये या मताचा मी आहे कारण त्यांना काय आम्ही काय कधी काय म्हणतात ना त्याला आमच्या त्यांचा काय कधी शत्रुत्व नाहीये किंवा असा काही प्रकार असण्याचं कारणच नाही समाजाने कोणत्या असं करू नये तिथं वार्षिक नारळी सप्ताह असतो श्री क्षेत्र नारायणगड अ पायथ्याला आहे शिरस मार्ग म्हणून तिथं सगळ्या जनतेचं जनतेचा तिथं लाखो जनता असते त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि दर्शन घेण्यासाठी बाबाजीच चाललो